संगमनेर तालुक्यातील प्रतिष्ठेची समजली जाणाऱ्या वडझरी येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा सोसायटीचे अध्यक्ष बाळासाहेब भागवत गोरडे यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात पार पडली. सभेत सोसायटीच्या विविध विषयावर चर्चा होऊन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. यामध्ये विशेष करून सभासद शरद गोरडे यांनी मांडलेला ठराव महत्त्वाचा ठरला. त्यांनी सांगितले की, दोन्ही गावांचे सभासद वाढत असून केंद्र व राज्य सरकारच्या सहकार व पणन खात्याच्या नव्या धोरणांची अंमलबजावणी करण्यासाठी व भविष्यात सभासद शेतकऱ्यांचा वैयक्तिक विकास साधण्यासाठी वडझरी बुद्रुक सोसायटी वेगळी करणे गरजेचे आहे. या ठरावाला गावचे माजी सरपंच व माजी अध्यक्ष कारभारी मुरलीधर गोरडे यांनी अनुमोदन दिले. त्याचबरोबर चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ तसेच उपस्थित सभासदांनी सर्वांनीच ठरावास पाठिंबा दर्शवला. सभेला chairman Balasaheb Gorde, vice chairman Ramnath Supekar, तालुका अध्यक्ष शरद गोरडे, संचालक डॉक्टर संदीप गोरडे यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सचिव वदक एस एल यांनी वार्षिक अहवाल व ताळेबंद सादर केला. सूत्रसंचालन डॉक्टर संदीप गोरडे यांनी केले. अखेर अध्यक्ष बाळासाहेब गोरडे यांनी उपस्थित सभासदांचे मनपूर्वक आभार मानून सभेची सांगता केली. अशा प्रकारे वडझरी सोसायटीची वार्षिक सभा उत्साहात संपन्न झाली.